नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अभिनेते धर्मेंद्र यांची प्रकृती अचानक बिघडली. बॉलिवूडचे दिग्गज अभिनेते धर्मेंद्र यांची प्रकृती बिघडली असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांना उपचारासाठी मुंबईतील रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. धर्मेंद्र यांच्यावर मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं समोर आलंय. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. धर्मेंद्र यांना मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. अशातच आता धर्मेंद्र यांच्या कुटुंबियांच्या जवळील सूत्रांनी यावर बोलताना सांगितलंय की काळजी करण्यासारखं काहीही कारण नाही. आरोग्याच्या समस्यांमुळे खबरदारीचा उपाय म्हणून धर्मेंद्र यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. रुटीन चेकअपसाठी त्यांना रुग्णालयात नेलं असल्याचं समोर आलंय. धर्मेंद्र यांची प्रकृती याआधीही बिघडली होती. दोन हजार तेवीस मध्ये त्यांचा मुलगा सनी देओल त्यांना अमेरिकेला उपचारासाठी घेऊन गेला होता. वयोमानानुसार त्यांना त्रास होत असल्याचं समोर आलं होतं. यावेळी धर्मेंद्र यांची पत्नी हेमा मालिनी यांनी ते नियमित तपासणीसाठी रुग्णालयात गेले होते अशी माहिती दिली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.